जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जर तुम्ही यूट्यूबवर त्याच्या सर्च करत असाल तर आपल्या मोबाईलला pattern lock कसा बसवायचा, तर मित्रांनो हाच जे मी पूर्णपणे तुम्हाला सांगणार आहे ते pattern lock कसं बसवायचं हे ते तुम्हाला पूर्णपणे समजून सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, माझा मोबाईल vivoचा आहे. जर तुमचा मोबाईल कोणताही जरी असला तर तुमच्या मोबाईलमध्ये सेटिंग नावाचं हे एक ॲप कंपनीकडून दिलेलं असतं, म्हणजे डाउनलोड केलेलं असतं. सिम्पली त्या सेटिंग ॲपवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जे तुम्हाला पासवर्ड अँड सिक्युरिटीचा ऑप्शन एक तुम्हाला बघायला भेटतो, ते त्याच्या सेटिंगवरून जे तुम्ही शोधून घ्यायचं आहे. तर मी ते शोधून घेतो. तर इथं बघू शकता मित्रांनो, तर हा इथं सिक्युरिटी अँड पासवर्ड पण आहे, इथून पण मित्रांनो करता येतो, पण इथं पण फेस अँड पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला बघायला भेटतो screen lockचा ऑप्शन. इथून जे मित्रांनो तुम्ही फेस पण लावू शकताय. इथे मी तुम्हाला पॅटर्न लावायचं इथून जे दाखवणार आहे. सिम्पली यावरती जे क्लिक करतो मी, क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं आपला pattern lock बसवायचं. इथे जे आपलं क्लिक करून जे आपण इथून पॅटर्न लावू शकतो किंवा इथून टायपिंग करून पण आपण जे लॉक ठेवू शकतो. 7 डिजिट नंबर, 4 डिजिट नंबर व हे स्वाईप आणि नन काहीच ठेवायचं नसेल तर मी ते पॅटर्नवरती क्लिक करतो. पॅटर्नवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे जे तुम्हाला आपलं नवीन पॅटर्न म्हणजे तुम्ही कोणतं पण ठेवणार असेल तर तो इथे जो तुम्हाला पॅटर्न ठेवायचा आहे, तर मी ते ठेवून घेतो. तेच मित्रांनो अनेकदा आपल्याला करून दाखवायचं आहे. तुम्ही ते व्हेरीफाय केलेलं आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो, माझं जे इथं pattern lock बसलेलं आहे. सिम्पली आता मी स्क्रीन ऑफ करून घेतो. स्क्रीन ऑफ करून मित्रांनो आता काढलेला आहे मी. आता परत जे इथून जे ड्रॉ पॅटर्न करून जे आपलं पासवर्ड जे काढतो, तर बघू शकता मित्रांनो जे माझं पासवर्ड जे ओपन झालं. तर मित्रांनो अशाच इंटरेस्टिंग टेक अँड ट्रिक्ससाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा व आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुमच्याकडे कोणत्या कंपनीचा फोन आहे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.